अक्षय तृतीया अतिशय शुभ आणि पवित्र दिवस. साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. अक्षय तृतीया कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री swamisamarth. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे पण काम करतो त्यात आपल्याला शंभर टक्के यश मिळतं. आपण ज्या सेवा करतो, आपण कुठलंही काम करतो ना, ते अक्षय्य राहतं, म्हणजे ते खूप काळापर्यंत टिकून राहत असतं. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे या दिवशी लोक सोन्याची खरेदी, चांदीची खरेदी करतात, नवीन वस्तू घेतात, गाड्या घेतात, घरं घेतात, घरासाठीची जागा घेतात, इन्व्हेस्टमेंट करत असतात लोक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी गोष्ट घेतो ना ती अक्षय्य काळ टिकते, म्हणून या शुभ मुहूर्तावरती प्रत्येक व्यक्ती काही ना काही इन्व्हेस्टमेंट करत असतो. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण घेतलेली कुठलीही गोष्ट आपल्याला कधीही विकण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. त्यामुळे छोटी मोठी का होईना पण तुम्ही काहीही खरेदी अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा आपल्या पितरांना समर्पित दिवस आहे आणि जेव्हा आपण दानधर्म वगैरे करतो ना तेव्हा आपले पितृ जे आहेत ते प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी आवर्जून केली जाते, पण प्रत्येकालाच ते शक्य नाही, कारण सोन्याचे भाव आता आभाळाला टेकलेले आहेत. मग तुम्ही काय करू शकता की देवांसाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा घेऊ शकता, कारण त्याचीही सोन्याहून जास्त किंमत आहे. मग अशा वस्तूसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. अक्षय तृतीया हा पितरांना समर्पित दिवस असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या स्मरणार्थ छान असं जेवण करून आपण पितृ पितरांसाठीचा एक व्यक्ती निवडलेला असतो, त्याला आपण जेवण घालायचं असतं. या दिवशी देवी देवतांची पूजा करायची असते. या दिवशी आवर्जून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. तर अक्षय तृतीया जी आहे ती तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. बऱ्याचशा जणांना असं कन्फ्युजन आहे की अक्षय तृतीया नक्की एकोणतीस तारखेला आहे की तीस तारखेला. तर एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी शुभ मुहूर्त चालू होणार आहे. तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उद्या तिथीनुसार अक्षय तृतीया आपल्याला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत म्हणजेच तीस एप्रिल रोजी साजरी करायची आहे. आता तीस एप्रिलचा पूर्णच दिवस जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत म्हणजे दुपारच्या दोन वाजून तेरा मिनिटांच्या आतमध्ये देवांची पूजा, विष्णुदेव, माता लक्ष्मीची पूजा, पितरांची पूजा करून घ्यायची आहे.
आणि संपूर्ण दिवसभर तुम्हाला जी काही खरेदी करायची आहे, इन्व्हेस्टमेंट करायची आहे ते करू शकता, कारण हा संपूर्ण दिवस खूप शुभ आहे. पूजा आपण शक्यतो सकाळीच करतो, त्यामुळे दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांच्या आत आपली पूजा वगैरे सगळी कामं होतात. बाकीच्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, कोणाला खरेदी करायची असते, कोणाला इन्व्हेस्टमेंट करायचे असतं, कोणाला पायापूजन करायचं असतं, तर ते सगळं त्याच्यासाठी तुम्हाला शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण हा संपूर्ण दिवसच एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे ते तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. त्यामुळे कसलाही मुहूर्त न बघता या दिवशी तुम्ही पूजा करा, सेवा करा, कुठल्याही गोष्टीत गुंतवणूक करा, खरेदी करा. आणि बघा, ज्या या दिवशी केलेल्या सेवा असतील, गुंतवणूक असेल, खरेदी असेल, पूजा असेल, याचा आपल्याला अक्षय्य पटीने सतत त्याच्यामध्ये वाढ होत राहते. या दिवशी कुठलीही घेतलेली वस्तू कधीही विकण्याची वेळ, कधीही मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करणं, पूजा करणं, सेवा करणं, त्याच्यानंतर आपण खरेदी करणं, गुंतवणूक करणं या गोष्टींना विशेष असं महत्त्व आहे. अक्षय तृतीयेबद्दल अजूनही इन डिटेल माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.